बॅरिस्टर असोद्दीन ओवेसी यांच्या सभेचे संगमनेरमध्ये बैठका घेऊन जिल्हा समन्वयक देशमुख यांनी काय केले आवाहन? तर अहिल्यानगरमध्ये होणार AIMIMच्या पक्षप्रमुखांची भव्य सभा, संगमनेरमध्ये बैठका सुरू. बघा सविस्तर NEWS NMP.
जय भीम, जय भीम. आज या ठिकाणी 25 तारीख सप्टेंबर आम्ही संगमनेर शहरामध्ये या ठिकाणी काही कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्याचा उद्दिष्ट होता की येत्या 30 सप्टेंबर रोजी बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांची अहमदनगर शहरामध्ये तसेच माजी खासदार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांची जाहीर सभा अहमदनगर शहरामध्ये CIV ग्राउंडवर होणार आहे. आणि या सभेसाठी महाराष्ट्र सचिव साजिद बिल्डर साहेब तसेच महाराष्ट्र सहसचिव व पश्चिम महाराष्ट्र समन्वयक सफीउल्ला काजी साहेब यांच्या नेतृत्वात आणि अंजर खान यांच्या अध्यक्षतेखाली आणि तसेच समद खान साहेब, माजी सिनियर नगरसेवक खालिद भाई शेख साहेब आणि समीर शेख यांच्या आयोजनात ही सभा पार पाडणार आहे. याच सभेच्या अनुषंगाने आज संगमनेर शहरामध्ये MIMच्या माजी पदाधिकाऱ्यांशी बैठक झाली आणि या ठिकाणी जे शफीउल्ला साहेब आम्हाला त्यांनी आदेश दिलेले आहे की अहमदनगर शहरामध्ये फक्त या ठिकाणी सध्या MIM पार्टीचे दोनच पदाधिकारी आहेत. त्यामध्ये अंजर खान हे युथ प्रदेश अध्यक्ष आहे आणि मी स्वतः इम्रान देशमुख उत्तर जिल्हा समन्वयक ह्या दोनच पद अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत आणि या अनुषंगाने माझी जबाबदारी उत्तर जिल्ह्यावर दिलेली आहे. तर आज संगमनेरमध्ये जे शहरामध्ये आम्ही एक कमिटी बनवली आणि त्या कमिटीला जबाबदारी देण्यात आलेली आहे की त्यांनी 30 तारखेच्या येणाऱ्या सभेला नियोजन करावे व चांगली गर्दी त्या सभेला घेऊन यावे. ज्या अनुषंगाने ओवैसी साहेब हे सगळं समाजाला आंबेडकर चळवळीतील सर्व घटकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. तर त्या कमिटीचे मेंबर आहेत, त्यांचे काही मी सध्या नाव घेणार आहे. मुसेब भाई, दानियाल भाई, यासीर भाई, दानिश भाई, अरबाज भाई, वहाब भाई व त्यासोबत अजून 10 ते 15 पदाधिकारी आहेत.
अशा या लोकांना 30 तारखेच्या सभेची जबाबदारी दिलेली आहे. आणि उत्तर जिल्ह्यामध्ये सध्या MIM पक्षाचे कोणतंही पद दिलेले नाही. शफीउल्ला काजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच आपण त्यांचे मोठे प्रोग्राम घेऊन या ठिकाणी पदं वाटप करणार आहे. ओवैसी साहेब यांचा येण्याचा उद्दिष्ट म्हणजे ज्या वंचित पीडित घटकांना या ठिकाणी वारंवार त्यांच्यावर अन्याय होतो, जास्त करून मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी टार्गेट करण्यात येतं, या सर्व समस्यावर ओवैसी साहेबांची सभा आहे. आणि पार्टीचे आम्हाला त्या ठिकाणी आदेश पण आहे की येत्या काही इलेक्शनामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, या सर्व इलेक्शनमध्ये, या सर्व निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये MIM हे सक्षमपणे उभं राहून करणार आहे. धन्यवाद.